त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण, धर्मराज हे पाची पांडव आपले त्या ठिकाणी भगवंतासहित हजर आहेत. आणि मग धर्मराजाचा आणि पितामह भीष्मांचा संवाद त्या ठिकाणी होत आहे. आणि त्या संवादामध्ये फार आता पितामह भीष्मांच्या बद्दल बोलायचं म्हटलंच तर अष्टवसूपैकी ते होते आणि इच्छा मरणे होते. त्याप्रमाणे त्यांचे मनोरथ ते पूर्ण झाले. इच्छा मरणे असल्यामुळे कुणाकडनंही त्यांना मृत्यू नव्हता. जेव्हा स्वतः जीवन संपवायचं त्याच वेळेला ते मरणार होते. आणि मग अशा स्थितीत असताना सर्व अंगाला वेदना आहेत, हो, हजारो बाण आणि त्यांनी शरीर, हो, जसं आपण मराठीमध्ये चाळणी म्हणतो अशी शरीराची संपूर्ण चाळणी झालेली आहे. तरी पण अशा स्थितीमध्ये धर्मराजाने जे प्रश्न केले त्या धर्मराजाने या जगत कल्याणाकरता आम्ही काय करावं, आणि मग या जगत कल्याणाकरता जो उपदेश आहे, को धर्म सर्व धर्मानाम, सर्वामध्ये उत्तम धर्म कोणता, आणि मग अशा प्रकारे को धर्म सर्व धर्मानाम भवतो परमो मतः, आणि कोणत्या प्रकारे आम्ही त्याचं आचरण करावं, आणि अशा प्रकारे हे प्रश्न अर्थात विचारणारा बुद्धिमान होता. आता धर्मराजाचं सामर्थ्य काही कमी नव्हतं, प्रत्यक्षात यम धर्माचा अवतार होता. आणि मग असे बुद्धिमान विचारणारे ज्यांच्या ठिकाणी आता आपल्या ठिकाणी जसे दोष आहेत, मलदोष आहे, विक्षेप दोष आहे, आवरण दोष आहे, ते दोष त्यांच्या ठिकाणी नव्हते. त्याच्यामुळं जसं भगवंताने अर्जुनाला म्हणावं, सुमनु आणि शुद्धमती जो अनिंदको अनन्य गती पैगा गौपेही तया प्रती चावळीजे सुखे. सुमनु म्हणजे चांगल्या मनाचा जो आहे, शुद्धमती ज्याची बुद्धी शुद्ध झालेली आहे, आणि जो अनन्य भगवंताची आहे, चाडा अनन्याची धरी नारायण आपल्या समान करी रंका रामकृष्ण हरी.
आणि अशा प्रकारे अनन्य असणारे युधिष्ठिर धर्मराज त्यांनी प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्याकरता पितामह भीष्मांच्या मुखातून आलेले हे शब्द, त्यालाच विष्णू सहस्रनाम म्हटलेलं आहे. आता याच्यावर कितीही विश्लेषण केलं, कारण याच्यावर वैकुंठवासी वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवार यांनी विस्तृत असं भाष्य विष्णू सहस्रनामावर केलेलं आहे. जसं जसं ज्याला वेळ मिळेल आणि ज्याच्याकडे ते ग्रंथ उपलब्ध असतील त्यांनी त्याच्यामध्ये पहा. अनेकांनी केलेलं आहे, पण अण्णांनी जेवढं विस्तृत वर्णन केलं तेवढं मला कोणाच्या मुखातून दिसत नाही. आणि म्हणून या एक एक नावामध्ये एवढं सामर्थ्य आहे आणि हजार नावं जर जो आपल्या मुखातून दररोज उच्चारील मग त्याच्या पुण्याला पारावरच नाही. आणि म्हणून याच्याकरता या विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. आणि योगायोगाने हा दुसरा यज्ञ या ठिकाणी पूर्ण होत आहे. मागं मला वाटतं जवळजवळ 24 वर्ष होऊन गेले असतील, आहे का? त्यावेळेला इथेच हा विष्णू सहस्रनाम यज्ञ झाला होता. ते आहुती आपण दिल्या होत्या. आणि अशा प्रकारे हा दुसऱ्यांदा या ठिकाणी हा आनंद आपल्याला मिळत आहे. आणि योगायोगाने आपल्या लक्षात आलं नसेल, पण प्रत्येक 12 वर्षांनी हा योग येतो. पहिला यज्ञ झाला, त्याच्यानंतर परत 12 वर्षांनी योग आला आणि तो झाल्याच्या नंतर आता परत 12 वर्षांनी योग आला. म्हणजे ही भगवंताची एक करून घेण्याची शक्ती आहे आणि ती बुद्धी तो कोणाला तरी देतो आणि त्या माध्यमातून उपासना चालू आहे आणि चालू राहील. रामकृष्ण हरी.